जैन समाजाची विरागसिंधू मंगल तीर्थ वंदना यात्रा येवल्यात आज दाखल झाली असून यावेळी या यात्रेचे वाजत गाजत स्वागत करण्यात आले. ही यात्रा छत्रपती संभाजीनगर ते धर्मनगरी इंदोर पर्यंत जाणार आहे. यावेळी येवल्यातील जैन समाजाच्या वतीने या मंगल तीर्थयात्रेचे जोरदार स्वागत केले.
आज येवला या नगरीमध्ये परमपूज्य गणाचार्य आचार्य भगवान विराग सागरजी महामुनिराजचा 19 पिंचीचा एक विशाल संघ आज या शहरामध्ये अत्यंत भव्य दिव्य अशा वातावरणात या ठिकाणी आज आलेला आहे. परमपूज्य गणाचार्य विराग सागरजी महामुनिराज ज्यांचा मूळ संघ छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यांचा एक अतिभव्य असा चातुर्मास संपन्न करून हा संघ इंदोरकडे जात आहे आणि इंदोरच्या पूर्व संपूर्ण महाराष्ट्रातील विविध तीर्थक्षेत्राचे दर्शन, त्यामध्ये खास करून औरंगाबादहून छत्रपती संभाजीनगरहून एलोरा, आपला कचनेरजी, कचनेरजीहून पैठणजी, पैठणजीहून जटवाडा, जटवाडाहून मग एलोरा, एलोराहून मग विविध ग्राम अटेंड करता करता आज येवला येथे हा संघ पोहोचलेला आहे. आणि येणाऱ्या 4 ते 5 दिवसात सिद्धक्षेत्र गतपंथा आणि तिथून मग भव्य अशा 108 फूट उंचीच्या मांगीतुंगीच्या आदिनाथ भगवंताच्या विशेष करून दर्शनासाठी हा संघ इथं आलेला आहे. आणि हे दर्शन करून पुन्हा आचार्य विशुद्ध सागरजी महाराजांच्या पट्टाचार्य महोत्सवासाठी हा संघ इंदोरकडे प्रयाणरत आहे. बिहारमध्ये अनेक समाजाची मंडळी या संघासोबत जोडत आहेत. संपूर्ण संघाची खूप चांगली अशी व्यवस्था समस्त ग्रामस्थ, समस्त समाजबंधू करत आहे. सुमारे 750 ते 800 अशी ही पायी यात्रा हा संघ पूर्ण करून इंदोर येथे पोहोचणार आहे. इंदोर जाताना मध्ये ऊन, बडवानी अशा विविध तीर्थक्षेत्रालाही यांचे दर्शन होणार आहे. मी सकल जैन समाज छत्रपती संभाजीनगरचा महासचिव, खंडेलवाल दिगंबर जैन समाज छत्रपती संभाजीनगरचा अध्यक्ष आणि गणाचार्य विशुद्ध सागरजी महाराज, विराग सागरजी महाराज यांच्या चातुर्मास समितीचे अध्यक्ष महावीर पाटणी आणि या ठिकाणी विशेष करून मला धन्यवाद द्यायचे आहे श्री अलकेशजी कासलीवाल आणि त्यांच्या संपूर्ण येवला संघाचे की त्यांनी खूप चांगली अशी व्यवस्था आज या ठिकाणी केलेली आहे. उद्या सकाळी हा संघ पुढच्या टप्प्यामध्ये आहारचर्या आणि पुढं मग विहाररत राहणार आहे. मी या संपूर्ण परिसरातील समाज बंधूंना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं या संपूर्ण संघाच्या दर्शनासाठी, आहारचर्येसाठी त्यांच्या संपूर्ण क्रियेमध्ये ते सम्मिलित व्हावं ही विनंती करतो. धन्यवाद.
आज आमच्या येवलेकरांचे अहोभाग्य आहे की 108 विराग सागरजी गुरुदेव यांचा श्रीसंघ एवढा भव्य दिव्य विशाल संघ 19 पिच्ची म्हणजे 19 मुनी दिगंबर दिनचर्या पाळणारे मुनी आज येवला नगरीत आले. त्यांचं भव्य दिव्य असं आम्ही स्वागत केलं. त्यानंतर त्यांचा आजचा मुक्काम येवला होणार आहे. उद्या सकाळी एरंडगाव येथे त्यांची आहारचर्याची व्यवस्था अंजनी सूर्य लॉन्सवर केली आहे. आज आमच्या सर्व येवलाकरांना एक आनंदाचा क्षण आहे, सोन्याचा क्षण आहे की एवढा मोठा संघ येवल्यात आला आणि सर्व समाजाने त्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. मी त्या समितीचे म्हणजे ज्या समितीने हे आयोजन केलेलं आहे औरंगाबादपासून ते इंदोरपर्यंत, त्या सर्व समितीच्या प्रमुख लोकांचे व त्या समितीच्या कार्यकर्त्यांचे विशेष करून आभार मानतो येवला समाजाच्या वतीने की त्यांनी एवढं मोठं काम हाती घेतलं आहे आणि ते व्यवस्थितरित्या पूर्ण पार करत आहे. मी सर्व समाजाला विनंती करतो की पुढील त्यांच्या दिनचर्येत किंवा त्यांच्या येणाऱ्या कार्यक्रमात सहभागी व्हावं आणि सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती करतो. धन्यवाद.